विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदेंसह 16 आमदारांना पात्र ठरवत शिवसेना पक्ष व चिन्ह शिंदेना दिलं. या निकालाच्या विरोधात करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं उचगाव मुख्य प्रवेशद्वाराजवळ छत्रपती शिवाजी महाराज चौकात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला काळं फासून जोडे मारत व काळे झेंडे दाखवत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसैनिकांनी नार्वेकर यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत निदर्शनं केली. यावेळी बोलताना करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की सुप्रीम कोर्टात एकनाथ शिंदे यांचं गटनेतेपद व भरत गोगावले यांचं प्रतोदपद अवैध ठरवलं होतं. मात्र नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाचं पालन न करता त्यांच्या नियुक्त्या वैध ठरवत सुप्रीम कोर्टाचा अपमान केला आहे. बाळासाहेबांची शिवसेना सुरत गुवाहाटीला पळून गेलेल्या गद्दार चोरांच्या घशात घालण्याचं काम नार्वेकर यांनी केले. मात्र खरी शिवसेना ही जनतेच्या न्यायालयातच ठरणार आहे व जनता यांना धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. निकाल काहीही असला तरी आम्ही सर्व शिवसैनिक उद्धव साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत, असं सांगितलं. यावेळी उचगाव प्रमुख दीपक रेडेकर व उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी उचगाव प्रमुख दीपक रेडेकर, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, उपतालुका प्रमुख राहुल गिरोले, युवा सेनेचे सुनील चौगुले, योगेश लोहार, चंद्रभागा अत्याळकर, आवास सोनवले, शशिकला भोसले, निर्मला लोंढे, सुरेखा लोंढे, संगीता आवळे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. करवीर प्रतिनिधी, Marathi S News.